महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परतूर तालुक्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी झालेल्या नुकसानाची माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी केली पाहणी. जिल्हाधिकारी, RDC, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांना तात्काळ पंचनामा करण्याच्या दिल्या सूचना. तालुक्यातील वरफळ, मापेगाव, रायपूर, शिरसगाव यांसह काही गावांना प्रचंड वादळाचा व पावसाचा फटका बसला. या पार्श्वभूमीवर माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी रात्री वादळाची माहिती मिळताच जिल्हाधिकारी, RDC, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांना भ्रमणध्वनीवरून सूचना देत गावागावात सकाळीच यंत्रणा रवाना करण्याचे आदेश दिले होते. आज सकाळी स्वतः आमदार बबनराव लोणीकर यांनी वरफळ, रायपूर, शिरसगाव आदी गावांमध्ये जाऊन प्रत्यक्ष झालेल्या नुकसानाची पाहणी करत शासन स्तरावरून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार दादा, कृषी मंत्री यांच्या माध्यमातून आपदग्रस्तांना मदत मिळवून देणार असल्याचे सांगितले. या पाहणी दौऱ्यादरम्यान आमदार लोणीकरांनी वरफळ येथील पडझड झालेली घरे, उद्ध्वस्त झालेली नेटशेड, जखमी झालेल्या नागरिकांची भेट घेऊन चौकशी केली. दरम्यान वरफळ येथील गावांतर्गत विजेचे 12 खांब पडले असून वरफळ येथे झालेल्या 23 केव्ही उपकेंद्रामधील 7 पोल पडल्यामुळे उपकेंद्रावर असलेल्या 10 गावांचा वीज पुरवठा खंडित झाला होता. या संदर्भात आमदार लोणीकर यांनी तात्काळ भूमिका घेत कार्यकारी अभियंता मठपती यांना घटनास्थळी येण्याच्या सूचना दिल्या व या भागातील वीज पुरवठा सुरळीत करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले. झालेल्या चक्रीवादळामुळे वरफळ गावातील अनेकांच्या घरावरची पत्रे उडाली, अनेकांचे गोठे नष्ट झाले, तर काही जणांच्या भीती कोसळल्या. तर रायपूरमध्ये हीच परिस्थिती पाहावयास मिळाली. शेतकऱ्यांच्या शेतातील शेडनेट उडून गेले, काही घरांचे नुकसानही झाले त्या ठिकाणी झाले. त्याचबरोबर शिरसगाव येथे विजेचे 3 खांब कोसळले, तर काही घरांची पडझड झाली. झालेल्या सर्व नुकसानीची आमदार बबनराव लोणीकर यांनी स्वतः जातीने हजर राहून पाहणी करत उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या. या वादळाच्या तडाख्यात सापडलेली अनेक फळपिके उद्ध्वस्त झाल्याचे पाहावयास मिळाले. दरम्यान वरफळ येथील साहेबराव रुपनर यांच्या घरावरील शेड कोसळल्याने त्यांच्या पत्नी शारदा साहेबराव रुपनर यांच्या डोक्यात गंभीर इजा झाली. दर शिरसगाव येथील बद्रीनारायण खरात यांनाही छतावरील दगड कोसळल्याने पायाला, तर याच वादळात राहुल शेजू हेही जखमी झाले. शिरसगाव जवळील अभय काळुंके या प्रगतशील शेतकऱ्याची मोठी नर्सरी असून येथे मोठ्या प्रमाणात आंबा झाडांची लागवड करण्यात आलेली आहे. या आंब्याच्या झाडावरील हजारो आंबे वादळ आल्यामुळे त्यांचे प्रचंड नुकसान झाले असून या संदर्भात लोणीकरांनी आंबा बगीचाची संपूर्ण पाहणी करून मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले.
या पार्श्वभूमीवर आमदार बबनराव लोणीकर यांनी या गावांमध्ये जाऊन आपदग्रस्तांची अस्तेवाईकपणे चौकशी करत धीर देत शासन स्तरावर मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. या दौऱ्यादरम्यान युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर, भाजपा जिल्हा सरचिटणीस रमेश भापकर, तालुकाध्यक्ष शत्रुघ्न कनसे आदींसह स्थानिक उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी रामेश्वर उबाळे, परतूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.